Hello guys.
Hello hello.
Welcome back to my channel. तर आज आपण करणार आहोत रगडा पॅटीस. मी माझी काही मदत नाही, हेल्पर इकडे बसले.
माझी पण नाही काही मदत झाली आज. अंकिता ताई आणि रतिका ताई.
सामान मी आणला होता.
हे बघा.
ही सगळी टिक्की.
रगडा.
टिक्कीची तयारी चालू आहे.
Made by
आणि हो, <laughs> पलाला.
अरे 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 अरे.
ए पलाला. Made by Ratika and Ratika and सामान कॅरिंग बाय Pooja Gaikwad.
Bye.
तुम्हाला पाहिजे का?
चाट मसाला येतो.
चाकू मग जरासा लागतो.
दादा, जर पोटात गडबड झाली.
बोटा गडबड झाली तर आज बघू.
हे बघ, हे बघ.
ते चेप्टरच मला बघायला झाले बघता.
नाही, हायजेनिक आहे, हायजेनिक आहे. पुरं दोघे हात.
धुवून.
हे बघ, इकडून धुनीला पाहिजे, इथून धुनीला पाहिजे, इथून धुनीला पाहिजे.
शी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10,
जा ना आतमध्ये.
19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32,
अगं, बेसिंग मध्ये जास्त तुला थोडी बाथरूम मध्ये हात धुवायचे.
चुकला. थांब जरा.
अरे देवा, परत.
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 41, 42, 43, 44, 45, 6, 7, 8, 9, 50, 51, 52, 53, 54, 55, 6, 57, 58, 59, 60, 51, 52, 53, 66, 67, 7.
माझी
सेवन इथून.
नाही, इथून इथून घेतलं असेल. 60 झाला होता ना? 68.
एक कसले टीचर.
69, 70, 70.
68 झाले.
71, 71, 71 झालं गो.
पुंडलिक मात्र मध्ये कामाला आहे.
हो, 71 झालं. Then का ना खाली हे मराठीतून केलं तर ते इंग्लिश मध्ये गेले.
पुंडलिक मध्ये काय नाही तुझा, नुसती नावाला घेतली.
71 गेलं, 71.
ती सोडणार आहे आता.
सोडणार आहे मी आता.
म्हणून विचारले का सगळं अभ्यासात?
ए बरोबर मध्ये then टाकीन डोळ्यात चाट मसाला.
चाट मसाला नाही का, चाट.
हा ना.
बघ आमचे मोज.
जर एक तर टिक्की कमी आली, इथून थोबाड करून असा उलट्या हाताची दे लगेच ना.
एक तरी कमी आली तरी.
हा ना.
वाटत नाही ना एवढं आहेत.
वाटतं.
Don't underestimate Golu.
Power Pooja.
जे काही नाही.
वडा वडा सारखा आलाय.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा है क्या?
याचा वडापाव पण होऊ शकतो ना? अंकुदही बेसनात टाकल्यावर होऊ शकतो ना हा वडा?
काय?
ना, हा होईल.
होईल, होईल.
पण टेस्ट नाही लागणार त्याला काही.
नाही, तसंच झालंय.
तसंच झालं ना.
राहील त्याच्यामध्ये जिरं पण नाही आणि हळद नाही, फोडणी.
मिरची आणि कोथिंबीर तर आहेच.
असंच पाहिजे.
देवा.
अरे नाक सापे माझा कशा रे मला.
घरात जाऊया.
तर आता घरात चाललो आपण वाटाणे बघायला. लाईट लावा, लाईट लावा. हा, इथं आलो.
किती लावलंय?
आवाज फाटला तुझा.
काय नाही मग फाटलाय गोरा सायलेन्सर फाटलाय माझा.
रबर
सालावरती आला पाणी शिजलं अख्ख्याला.
अरे जाम झाला.
मग काय सांगू तुला मी मेंटल काय बोलते ना, यांचा आवाज घुमतोय जरा किचन मध्ये.
आतमध्ये हात घाल चमच्याने.
हा, हात घाल बोलतोय येरी.
नाही, चमच्याने.
हात घाल घाला. हात घाल आतमध्ये.
म्हणजे माझी शादी पण नाही झाली अजून, थांब जरा.
टाकू ना अंके, हे पण चांगलं असतं.
होईल गे.
तो पाणी.
ए, राहून दे आता, नको काढू.
साला चांगले असतं अंके.
अंकुताई, या अंकुताई.
तो म्हणलाय का?
तो बाहेरचा टोप आणजा जरा, एक काम कर.
जा गं इथं.
तुम्ही हळद टाकलीच नाही का शिजवताना? हळद
नाही.
बघ ना, अरे टाक ना जास्ती.
कमी का त्याच्यात जास्त आहे, आमच्या कुकरमध्ये जास्त आहे.
आहे का
अरे अरे टाक ना.
अरे बाई, टाकले ना. घे जा.
एवढा मोठा धुवायला लागत हा.
धू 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 त्या याच्याच आहे.
हे घे आणखी, हे धर, हे धर.
ते नंतर मॅश करून आमच्या इकडे.
धर. अरे दोन्ही ना मी बोल ना, परत देईन मी.
तो परात आहे ना फाटल.
तडकल तो.
ते आकार दिला नाही टाकत.
पाटल बोलते.
काय गं, आपण खेळायला जातो खाला त्यांनी तरच सांगा.
तुम्ही अक्काने हे दिल्यात, अक्काने हा दिलाय ना, अक्का फाटल घालून दो.
हा नाही पडलं आणखी, तव्यावर ठेवलं कसं पडलं आणखी?
मला माहिती.
तव्यावर करपण म्हणजे नाही, तव्यावर टोपा म्हणजे टोप ठेवायला लागेल, टोपा पाणी ठेवायला लागेल, त्यावर ताट ठेवायला लागेल.
बघ याई तर काल म्हणजे एरी गेलं मला.
तू कर, मी केलं तर.
नाही एरी सगळ्या.
बघा यांचं काय चाललंय. त्या भांडत का उलटा धरले.
अगं सांडल खाली हे बघ. आणखी किती चाट मसाला
अ बाई, लागल.
आंटीजी काहीतरी.
गरज आहे, गरज आहे, मग लागणार आहे अजून.
लागल बोलते. अरे लागेल थोडंसं याच्यामध्ये.
अजून एक पॅकेट लागायचं, पैसे घेऊन ये बाई.
पाण्यामध्ये लागेल.
पैसे घेऊन ए, जा घेऊन ये, पैसे लागतील अजून.
आंटीची भाजी सुरू आहे.
काय काय
चाट मसाला घेऊन ये.
मटकीची भाजी. मटकी मटकी.
पाणीपुरी आणल्या?
पैसा आहे तुझ्याकडे, खोटे नको बोलू.
मग पाणीपुरी आणल्या दारू माझा टाकला एक्स्ट्रा.
पैसे आहे तुझ्याकडे. नाही नाही, 50 ए, ती सकाळी
हा
पाणीपुरी.
बोलली 50 रुपये बोलली माझ्याकडे.
एक आधी आणला होता, आज दोन आणलो.
नाही नाही.
50 रुपये होते माझ्याकडे.
तुझी लात बरं उलट्या बाजू इथून पाठी उलसू तिकडे डायरेक्ट.
थांब, खाऊन दे तुला रात्री.
बघ ना.
रात्री खाऊ दे मध्ये.
वाटाणे उठतील.
शी.
बाय, 50 रुपये आहेत तुझ्याकडे, तू नको नाटक करू.
येरी बी झाली का? सांगू ना, पाणीपुरी आणले दे चापड आणखी.
आम्हाला नाही माहित, 50 रुपये आहेत.
बावलाट झाले.
50 रुपये घेऊन घेतलंय.
बाबा
बाबा बाबा तुमचं 30 रुपये द्या, मी तुझ्या बापाचं 30 रुपये घेऊन ये, मी आणतोच बा मसाला.
आमच्याकडे पैसे, आमच्याकडे पैसे नाही.
नाही आहेत ना मग बस.
आई कुठे जायचं, फटाफट सगळं करून घे.
एवढे का बरं?
आंटी, याच्याने पाणी थांबतो.
कशाने?
थांबतो नाही, निघतो कचरा.
नाही, पाणी जमा झाल्यावरती जातो.
हा, तेच.
बाहेर ठेव ना जरा.
पाणी जमा झाला असेल ना असा डायरेक्ट असं उडवाचा.
मग तो असं लावायचा त्याला बेसिन मध्ये. ऍड मध्ये दाखवलं, उडवल्याला निघत नाही पाणी.
वाटाणे
आरपी कानाचा छोटा.
आता मीठ नाही टाकायचं होतं ना.
कमी टाकलं.
देवा, वाव, छान झालं, मस्त आहे ग. हा, साला साला का वाटत
अरे केलंय कोणी?
ओ मधूर तापानी
आधी साला साला का वाटत ना.
त्या नानाचे टांग.
केलाय कोणी तापानी.
तुझ्या नानाची टांग.
हे बाई, ये ये पदर, ये पदर. पक्का मीठ टाक.
मी नाही कमी टाक.
नाही टाक ना अंकू, नाही मी टाकलं याच्यामध्ये काही.
ए, किती वर? 120 फास्ट आहे.
त्यातलं सगळं माहिती आहे.
हो.
हळदी कुठे का?
तुझ्या प्रॉपर हल्दी पण लोखंडी.
हळदी दे ना. आमच्या अंकाने दिलं.
हे बघ, चालत आहे ना. हे बघ, तो आपला कोणा काय होती? फ्री फायर होती.
काय?
पबजी, पबजी, पबजी असं आहे.
फ्री फायर मध्ये काय खेळतो? पबजी.
पबजी, पबजी आणि ती वेगवेगळी गेम आहे ना.
नाही, पबजी फ्री फायर असं आहे. काय नाही मारायला. अरे
ए, 120 एवढं.
मार मार.
ब्रेकिंग न्यूज, आता आपल्या डोक्यात झाले अंकिता याकडे आत्या.
टायमर आहे हा.
हा हा, येऊ द्या.
वाटाणा करताना जरा जमलं म्हणून त्यांच्या घरच्या डोक्यात जाण्याचे बाण.
किती वर आहे बघ इथं, किती वर आहे आणि हा टायमर आहे.
मला काही समजत नाही.
हे आंटी, हे पण दिलं. मग घेऊ ना आपण.
नाही, आमच्या घरी आहे.
हे बोलली, काय? हे घेऊ ना.
फाटी शोधायला गेलं त्या. तिथून दादा चिडवतो मला, कारण की ब्लॉग मी काढायला घेतले. फाटी आहेत तिथे रचून ठेवल्यात. घेऊन या सगळी. पाच कापी तरी एवढे कांदे राहिले. ती शोधून आणली मुलींनी. चूल पेटवायची. बोला काहीतरी.
काय बोलू?
तू काय करते बे? टॉर्च तर मारते. खाली बघ, तिथं साप गेले मोठा.
जाऊन आल्यावर सांगता येईल.
नानी, ए नानी, तिथं साप गेला होता का नाही मोठा? हो हा. गाजराचा हलवा खातोय. अंकुदानी कांदे कापलेले. बोल काहीतरी आता. असं येते.
बाबू.
नानीची भाजी कुठपर्यंत आली बघू.
हॅपी होली. हॅपी होली तुला.
मटारची भाजी, फ्लावरची भाजी, माठाची भाजी.
होळी आली आता.
मटर आणि फ्लावर एकत्र.
माती माती नाही आता. होळीला आमच्या कलर करून लावी का? तुला भरली नका.
तनुश्रे, ए तनुश्रे, वा. आज काय?
पंपऱ्या.
आज काय नाही, आज काय नाही. बापासाठी रांगोळी काढले.
रांगोळी कशासाठी काढले?
आणि हा मंडप
पूजेसाठी.
पूजेसाठी, बाप्पासाठी आणि पूजाताईसाठी. इथे यांचा घर मस्त तयार झालेला आहे.
अजून बाकी आहे, सिलिंग बाकी आहे अजून. टीव्ही आणायची आहे, वॉशिंग मशीन आणायची आहे. वॉशिंग ही पप्पा मम्मीची रूम आहे.
हा, आणि पडद्यांचं काम बाकी राहिलेलं आहे.
कांदा.
ओके.
ठीक आहे.
हा आली. वा वा. आणि मला ही चटणी खूप आवडते, गोड गोड चटणी ती.
मी केल्या.
गोड चटणी ग. चालेल चालेल, त्यामध्ये हाय
जब्बर तिखट पण मस्त आले, एकदम झणझणीत.
आणि हे पॅटीस
लांब फेक आणि कागद ठेवून दे.
पॅटीस गरम करायचे.
काढले आम्ही.
ओके, चला साईड हो, साईड.
बाबू, ए बाबू, हे ना आमच्या ह्याच्यातला
ए, इथे चल दाखव.
ए, काय पण नाही बघ.
ही माझी रूम आहे, बनवायची अजून.
ही त्याची रूम आहे. त्याला तयार करायची, नीट तयार करायची पसारा.
तुला इकडं सिलिंग प्लेचर करायची अजून.
इथं पहिले कौलं होत्या यांची, तर पत्रा टाकलं.
ही काय झालं, पत्रा
चला इथे हे बघ काय केवढी मोठी पान.
शी.
ये एरिया.
हाय गाईस, इथे आम्ही कसं चूल पेटवतो बघा.
गाईज आहे रे.
नवऱ्याच्या घरी चुलच पेटवायची तुला. ए अंगोताई, अंगोताई, अय, नवऱ्याच्या घरी चुलच पेटवायची तुला.
कसं पेटवतो मग? अरे, चुलत नाही पेटवते. कसं पेटवायची?
शिकून घे, शिकून घे. आईला चूल पेटवा शिको.
जसा तवा.
आधी हाताला.
हा, पेटवली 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 पेटली.
शेकाला बरी आहे.
तुझा कागद लवकर भेटला ना म्हणून नाही का ई जनावर.
हा.
जाशील घालते का? सांगा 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 सांग.
तनुश्री, जरा आराम पण कमी कर.
ई, आग. तू कुठे बसते? अय, कुठे बसते तू? अय माते, हाय, कुठे बसते? सरक्षीला विदू ढकल, विदू हिला. तुला कशी ढकलली होती?
हो, झेंडा पाडून अजून तो डेंगू.
दोघे.
मला काय बोली समजत नाही त्याने.
म्हणून तर बोलते.
ते ना ते त्यात वाटाणे, शेव, कांदा, लिंबू आणि मग नाही, मग लिंबू आपलं काय ते?
लिंबू नाही.
रगडा रगडा.
हे रागरा.
रगडा.
रगडा, तनिषा अशीच रगडा.
रगडा पेटी.
रगडा.
ए, मोबाईल है मेरे जेब में.
हलू नको फाटी.
तनी डायरेक्ट खालती जाशील तनी तो निघतो माती. टोकन तिथे.
टोकन घ्यायला लागेल पाणीपुरी घाला, टोकन मी चालू मॅनेजर कडे टोकन देतो.
डायरेक्ट घेऊन टाकली.
आई ग.
काय झालं?
आई, आम्ही तुझ्याकडे पाणीपुरी खेळला येऊ. तू आम्हाला
पाणीपुरी.
Token token token.
Token दे.
टोकन.
ए बाबा, रशी जोडशील आमची.
चमचा लावून चमचा घालू नको. गोल चमचा.
नाही.
तो पण नको.
पहिल्यांदा खाल्लो आम्ही.
थांबा, दे.
रास केलं, रास ओकलो.
हो, माहित वाकला तू.
काय रोग आलाय काय माहिती?
फोकस लावून जरा.
तिकडे लावलं तो.
एक आण ना.
तिकडे लागतो पिवला फुकून गरम होईल.
गरमी थंडी वाजते.
या.
आण ना. जागा बघ, बॅटरी लावायला.
काय पोर आहे बघा ही.
तीन पुऱ्या चोरून आणल्या.
तीन तीन आला.
थोडं द्या ना ताई, थोडंसं.
तीन तीन तीन.
त्याचे पण दे. नाही, तुम्हाला चांगलं आणतो ना इथं.
होय, तीन होत्या ना?
वॉटर नको देऊ.
खा ना.
चांगलं नको देऊ मला.
अगं, चटणी टाक ना.
नाही, पुरा बोलून येणार ना मी.
यो
चला चला, इकडे इकडे.
चला चला चला, जा. ये ये, लवकर ये.
नाही, दहा होतंय.
ए ताई, कांदा पण टाक वर. शेव नाही.
देखो भैया जी.
एक प्लेट बना दो हमको भी, एक प्लेट खिला दो. पानीपुरी कशी दिली?
कधी येशील?
मुझे नहीं, पानीपुरी कशी दिली? 5 रुपये.
वा, इथं काय चाललंय? हा.
मीठ नाही मला.
खा ना पटकन. कशात? पाण्यात? चिकन पाण्यामध्ये मीठ आहे. खा, खा, खा. नाही नाही, खा.
आम्हाला
बघू कशी आहे, बघू कशी आहे.
आता अर्धी कशी पाणीपुरी खातात.
नाही मीठ टाका बाबा, अन्न नको.
तिला प्लेट त्याच्यासाठी पाहिजे होता.
अन्नाला स्वाद नाही.
कशाला?
चड्डी बाई चांगली बनवत
पाण्यामध्ये आणि रगडामध्ये थोडंसं टाकायचं.
पाणी करून मीठ आणू. हा.
ही प्रँक करा ना, प्रँक.
कोणासोबत?
की मिरची टाकायची आणि दादला खाल्लेला.
ऐकला असेल.
मला दिलं नाही आई खायला.
हो बकरी बाई.
हा हा, आपला रगडा स्टार्ट आहे आणि आता पाणी टाकल्यावरती एक नंबर. यो थापा भैयाजी, स्माइल भैयाजी.
आता आपण
आणि इकडे टिक्की थोडीशी आम्ही नॉर्मल नॉर्मल फ्राय करायला घेतले आणि नंतर फ्राय करून झाल्यावरती पक्का शिजवणार सगळे आल्यावरती. बाकी तर सगळे लाईन लावले खाच्यासाठी. आणि मी तुम्ही कॅमेऱ्यासाठी चमचा उचललेला आहे बघण्यासाठी. हो हो, त्याची साईड न तो फुटला ना, डायरेक्ट निघाला ना बाया, का अक्का पडेल त्यात. सुती आले, मीठ टाकला याच्यात. सुते बरोबर मीठ टाका, कारण झालं पाहिजे. कसं मीठ टाकतं?
आता नाही घे ना, आता नको टाकू. मला पण टाक.
वास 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 वास. हा हा,
सगळ्यांना भेटल. ये जा.
ये, आणखी काय
साईड अंकुराला थोडीशी पुरी पण दे ना.
हा, कर.
द्या सर.
कसं तो टेस्ट देतो देतो, प्लेट पोट भरून, प्लेट भरून आलाय.
बघू.
थांब ना एक मिनिट. आमचा कोण टेस्ट करून दे ना. थांब ना, थांब ना, आणखी करून दे, आणखी आधीपासून वरून बाहेर थांब जरा.
बाबा
ए, आणखी नाही, घे जरा, जरा, आला, आवाज नुसतीच. मग काय घे, ठेव. हो, दा, का का दे ना पटकन.
आई टोपण किती टोपण गमेल गमेल आता आवडतो खूप खूप आणखी आपण गावाची माणसं आहे.
हो, दे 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 दे. एक एक काय सगळ्यांना टेस्ट आणले. हे बघ, टेस्ट कर, टेस्ट कर ना, टेस्ट कर. बोल ना, काय का काय मोठा का पाणीपुरी माहिती कशी खातेस? ठीक आहे ना, थोडं खाली का टेस्ट एकच एकच खूप दिवशी एवढा नाही टेस्ट.
टेस्ट कर, टेस्ट.
खाओ, मुझे भी दे दो खाने के बाद. मला टाकायचं बटाटा. कधी खाल्ला नाही, कधी खाल्ला नाही अशी बोंबला मारते.
बरोबर बोलली हा?
अरे इथे तू हातान ठेव, हातान ठेव. इथं काय नाही.
अंगठी भरलं.
बाई चटणी टाक, ती टाक, तू लाल टाक.
हो, मग सगळे टाकू. बरं जरा
ए जा आपला ह्यो अण्णा.
हातान दे नंतर.
शेव ते शेव फोड.
गडबड करू नको, थांब जरा.
ए लाल कपडा आणतो.
आणखी जाम गडबड करते.
गडबड नाही करत, सांग पटापट दे इकडे.
थांब ना, तुला किती मोठं नरम होऊन जाते.
एवढं पाणी टाकलं पुढे कोणाचं हा?
हे इथे
त्याचा खाईल तो.
ये जा रे
हा ठीक. इथं बाबू
सगळ्यांचा विचार करा.
कधी ठेवू का? अंकुरी कशी बसली होती, कशी बसली होती मागे बसून.
आपला प्लेट.
ठेव, ठेव, ठेव. ठेव, ठेव.
असती असती.
आमची पाणीपुरी खाऊन झाली, यांचे पोट पण भरून झालं सगळ्यांचे.
हल्ला का हल्ला? ही नको आता, काहीच नाही वाटत टेन्शन आता.
आणि ही बी आगोरी बाबा झालं सगळं पाणीपुरी खाऊन.
ती काय दाखवते बघ.
जय भोले शंकर.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
बघा पाणी खाल्ला, पाणीपुरी खाल्ली खाली गाजराचा हलवा खाऊन चालले घेऊन चाल.
बाजूला झाली भांडी आम्ही घासतो.
हा हा, पोरी पोरी जाम कामाच्या ना का, जाम कामाच्या का खरंच. अशा पोरी पाहिजेत. कोणाला पोरगा असेल तर पाठवून द्या.
हाय गाईज.
तीन तीन पोरं पाहिजेत आम्हाला लग्नासाठी. हा हा, आईने सुरुवात केली हा धावल्याला. वा वा. हा, माझंच नाव घेतलं पहिले. हो
हा गाजराचा हलवा खाल्ला तर 500 रुपये देणार. कोण खाणार आहे?
मी दे. बघा काय पोरी मेहनत करतात, काय चकाचक भांडी घासले ते चकाचक.
किती फास्ट.
आमचा ताट चकाचक निघला पाहिजे हा का, आधीच सांगते.
आम्ही नाही घासणार.
हे तापा,
तुझ्या नानाचे टांग.
माझ्या नानाला दोन दोन टांग आहेत.
कुठला पण नानाचे टांग तुला त्या आवडत नाही नानाचे टांग.
हा बाई, बाबा ताट आमचा इथं परत देणार नाही का? काला मग ताट करून ठेवले.
ए, आम्ही कसं आमची वस्तू दिल्या, आम्ही कसं वस्तू दिल्या आमच्या.
घास घास चाल.
अरे तुम्ही आग द्या पण भंडारा लावतो. काय
गाणी आई धावला होऊन दे, एक धावला होऊन दे ना, होऊन दे ना एक काहीतरी बोल.
आता बोला, आता काय बोलू? नको ना, काय बोलायचं नको.
नको मग चांगला बोल ना,
पूजा बोलले मी, आता कोणाचा पूजा
माझ्यावर बोल ना मग. तू शेंडा कापू, शेंडा कापू बोल.
नको गं बाई.
<laughs> मग बाईचा मित्र, बाईचा मित्र होता हो. ए रते पते जा ना, रते पते चाय पते.
स्टेजवर उभा राहिला. घेऊन या नवऱ्या मुलाला घेऊन या.
मुलाला घेऊन या, नवऱ्या मुलाला घेऊन या.
चला खाऊन झाली, पोट फुगून बसले तिथं. त्या कशी होती पाणीपुरी?
पाणी एकदम बेस्ट एकदम.
हा
गाणी बोलायला
गाई गाई
अंकुजाईला इकडे. अंकुजाई, माईक कुठे?
लग्नाची गाई पूजा व्हायच्या, लग्नाची गाई पूजा व्हायच्या.
हा मस्त आहे, एक नंबर. अगं त्याचा आवाज नाही येत.
पारू ग पारू.
<laughs> कशी होती पाणीपुरी? पाणीपुरी कशी होती?
एकदम झकास.
पाणीपुरी कशी होती? रगडा पॅटीस कसा होता?
एकदम झटका पाणीपुरी झटका.
झटका पाणीपुरी. <laughs>
आम्ही धंदा टाकलेला.
एक दादा चुम्मी चुम्मी मारते.
पे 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 पे.
पाणीपुरी कशी होती? पाणीपुरी कशी होती?
मग का?
आमची पाणीपुरी सगळी खाऊन झाले, भांडी घासून झाल्यात, दवला पण बोलून झालाय. आता आम्ही झालो झोपाला. दवला व्हायचा अजून एक, ठीक आहे, अजून एक दवला होतोय.
मालावरी,
हा.
काय रोहितची सायकल आली,
अण्णा, सायकल नाही, गाडी, साईन गाडी आहे.
गाडी आली.
रईची गाडी आली. हा बरोबर.
हा हा.
हा
पूजा गाई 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 गाई, थांबायला वेळ नाही. चल पूजा गाई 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 गाई, थांबायला वेळ नाही. कशी येऊ गाई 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 गाई, थांबायला वेळ नाही.
आली आली.
थांब रे मालावरी मालावरी, रोहितची सायकल आली.
चुप ना.
थांबऱ्या मालावरी मालावरी, रोहितची सायकल आली. चल पूजा गाई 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 गाई, कशी येऊ गाई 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 गाई, बाईचा विचार नाही. कशी येऊ गाई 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 गाई, आईचा विचार नाही.
आईचा पहिला विचार इथून जा म्हणून. एवढाच बस. मस्त मस्त आईले भारी.
आता लग्नाची आगीन गाडी, आगीन गाडी, बेगीन गाडी, आगीन गाडी, आगीन अजून एक
आई होऊन दे ना. आई जावयाची फरमाईश आहे, बोल ना.
आगीन गाडी, बेगीन गाडी. हा ए ए दे माईक
ए दे का, दे ना का या पुढे बावरल्या नुसतं या.
ये पुरे ना. हा हा हा, आता आवाज जरा वाढून देतो हो.
ए का
जवळ धरा, जवळ एकदम.
शांती दे जरा.
हा बरोबर, परफेक्ट.
हॅलो असं कर, हॅलो.
हॅलो हॅलो,
जवळ.
हा हा.
लांब नेऊ नका.
गाडी बिगीन गाडी त्या गाडीला सोला चाका, त्या गाडीला सोला चाका, गाडीला सोला
जवळ जा, जवळ माईक.
त्या इथे जरा हो ना जरा.
चाका, त्या मचव्याला लाल बावटा, त्या मचव्याला लाल मचव्याला लाल बावटा, त्या रे तुला भाऊ मोठा, त्या रे तुला भाऊ
अगं टकली माईक आहे, माईक जवळ धर.
हो, जिजू आता फटका मारा ना.
काय रे डक्यावरी रे तू काय रे
होती का?
खूपच काय रे, डक्यावरी बंगला बांध काय रे, नाक्यावरी बंगला बांध काय रे, नाक्यावर बांध काय रे, नाक्यावरी खिडक्या लाव काय रे, वारोवारी खिडक्या लाव काय रे.
चले ए चले बाकी काय नाही आपलं.
नाही.
बाय.
आई, आई अजून
स्टॉप आई, स्टॉप.
नाही नाही, हो नाही, बरोबर झालं.
येते.
एक ग्लास पाणी आण.
आता हा बदामाच्या झाडाखाली, बदामाच्या
बदामाच्या झाडाखाली. आई बोल, आई बोल.
आहे ढगाने.
सोनू तुझ्या पिंजला लपून छपून मला एक भेटा. अगं पोरीला बोर पिकला. सोनू तुला बघून येते मला. दे पैसे काढा.
जिजूंचं गाणे, जिजूंचं गाणे, जिजू एक तुमचं गाणे. धावला धावला धावला.
नाही नाही नाही, गुलाबी गुलाबी साडी, गुलाबी साडी.
नाही नाही, धावला धावला.
नाही नाही, गुलाबी साडी.
नाही जावला नाही, गुलाबी नाही, आपलं आई तुझं देऊलं.
आई नाही नाही, धावलाच.
आई तुझं देवलं.
नाही जावला नाही.
नाही नाही, धावलं नाही, आई तुझं देवलं.
ते हे करोके लावायला लागेल.
नको करो का घ्या, नको, डायरेक्ट बोला ना.
पाठ कुठे आहे माझ्या?
कमाई लाव, कमाई.
कनेक्ट कर.
नाही, माझे गोरांगोरू सख्य मामा.
सख्या मामाची केली पारू.
ए, तुझ्या पोराला बोललो का मी? तू माझ्या पोराला नाही.
हे इथं सिंगिंग कॉम्पिटिशन चालू आहे. इकडे पारू पारू चाललाय. काही पारूचं तोंड दिसत नाही. पारू.
अरे मी गाणी तो गाणी दाखवू तुला?
तसं नाही, बातमी अशी बोलत नाही.
ए, तुला गाणी दाखवू का?
नाही, लाव लाव गाणं लाव.
लाव रे, गाणे लाव.
हा हा.
हे बघ, हे बघ.
ऐ. साखरपुड्याची तयारी, साखर.
ए, गप गप, तिकडे बघा.
अरे अगरबत्ती कोण?
तुझ्या तरी गाणी चालू झालंय.
ओमर स्वाहा. त्यांनी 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 त्यांनी
आई बा,
लाल पण, लाल पण.
अगं भंडारा लावायला घेतलाय जिजू. ते जाऊन तिकडे बघा काय चालू आहे साखरपुडा.
वेकोट बेग.
ए इत्या ती कर होती ना, ती कर होती ना. ओ बा, ओ बा, ओ my God. ए, तू, माझ्या. साखर. ओ मामा, ओ मा, ओ पटकन कर. मस्ती नाही करतो, मस्ती नाही करत. पूजा घालवले. नको. बोल ना त्याला. भटजी बसलाय आमचा. थांब 10 मिनिटं.
हा, नाही अजून.
ले.
तो करतो बघ ना कसा. आयो या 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 या.